गेल्या चार ते पाच दिवसापासून व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो कवठे महांकाळ येथील आगार व्यवस्थापक निकम साहेब, खरं तर साहेब म्हणायला आता आम्हाला लाजसुद्धा वाटत आहे, कारण तुम्ही पण एस टीचे कामगार आहात, आम्ही पण एस टीचे कामगार आहोत, पण आमच्या सेवेसाठी जर तुम्ही जर समान न्याय जर देऊ शकत नसाल त्या खुर्चीवर बसून, तर त्या खुर्चीवर बसण्याची तुमची खरोखरच लायकी नाही. कारण व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून कोल्हापूर, चंदगड ज्या पद्धतीनं तुम्ही कामगारावर अन्याय आणि अत्याचार केला होता, त्याचवेळी जर प्रशासनानं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा आगार व्यवस्थापक यांची जर हुकुमशाही मोडून जर काढली असती आणि योग्य वेळी जर दखल घेतली असती तर हा प्रकार घडला नसता. माजी परिवहन मंत्री, महाव्यवस्थापक, उपमहाव्यवस्थापक, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की असे जे हुकुमशाही पद्धतीनं त्या खुर्चीचा गैरवापर करत असलेले महामंडळातील जे अधिकारी आहेत त्यांची योग्य वेळी तुम्ही दखल घ्या, अन्यथा हा उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रभर झाल्याशिवाय शेव थांबणार नाही. त्याचं कारण असं आहे, कामगारांच्या हितासाठी, न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणानं न्याय देणारी आणि काम करणारी जर कुठली जर युनियन असेल तर ते सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ आहे. कारण आमची प्रामुख्यानं भूमिका एकच आहे, आम्ही कोणावर अन्याय करणार नाही आणि अन्याय सहन करणार नाही, आम्ही प्रशासनाचं नुकसान होणार नाही असंही आम्ही आत्तापर्यंत कर्तव्य करणार आहोत आणि केलेलं आहे. खरं तर महामंडळामध्ये वेळोवेळी ड्युटी बुकिंगपासून ते कर्तव्यापर्यंत जे असे मुजोर जे अधिकारी आहेत त्या मुजोर अधिकाऱ्याला योग्य वेळी तुम्ही प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, अन्यथा असे प्रकार घडत राहतील. याचा जर उद्रेक जर झाला तर सर्वस्वी जबाबदारी वरिष्ठ अधिकाऱ्याची असेल. म्हणून मी मारण्याचं समर्थन मुळीच करत नाही, पण माणसाच्या मनामध्ये जर चीड जर निर्माण जर झाली आणि सहनशीलता जर संपलेली असेल तर सामान्य कर्मचारी हा प्रकार केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एस टी महामंडळातील अधिकारी हे जे आहेत त्या चालक वाहकाच्या तुकड्यावर जगणारे काही अधिकारी आहेत, चहावर जगणारे अधिकारी आहेत. लालची कुठली आहे तुम्हाला? तुम्हाला पण संसार आहे, आम्हाला पण संसार आहे. जर कुठल्या चालक वाहकांनी चहा पाणी सुपारी जर नाही जर केलं असेल तर तुम्ही कुठला तरी राग आणि मनामध्ये द्वेष धरून जर हे प्रकार जर करत असाल तर वेळीच तुम्ही तुमच्या मजुरीला आवर घाला, अन्यथा सेवा शक्ती सामान्य कामगाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. धन्यवाद.